रोडच्या कडेला आणि गावच्या प्रवेशद्वारापासून संपूर्ण गाव हद्दीपर्यंत बोगनवेल वृक्षांची लागवड केल्याने गावाचे वैभव वाढणार असून भविष्यात नारायणपूर गाव अधिक हिरवेगार आणि सुंदर होणार असल्याचे मत नारायणपूर ग्रामपंचायतचे सरपंच नासेर पटेल यांनी व्यक्त केले.
गंगापूर तालुक्यातील नारायणपूर ग्रामपंचायत आणि ग्रीन गोल्ड कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने गावाच्या प्रवेशद्वारापासून ते संपूर्ण गाव हद्दीपर्यंत रस्त्याच्या कडेला बोगनवेल वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे गावाच्या सौंदर्यात भर पडत असून पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिला जातोय. या वृक्ष लागवडीचा शुभारंभ गावाचे आदर्श सरपंच नासेर पटेल यांच्या हस्ते ग्रामपंचायत अधिकारी स्वप्नील घरमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. यापूर्वी गावामध्ये नारळ, आंबा, चिंच आदी विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. त्याच उपक्रमाचा पुढचा टप्पा म्हणून आता रस्त्याच्या कडेला आकर्षक आणि अनेक रंगांनी नटलेल्या बोगनवेल वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या फुलझाडांमुळे गावात ये जा करणाऱ्यांचे लक्ष वेधलं जात असून गावाचे रूप अधिक खुलून दिसतंय. या कार्यक्रमास उपसरपंच मजीद पटेल, हाशम पटेल, जुनेद पटेल, बासद पटेल, जुबेर पटेल, जलील पटेल, गुलजार पटेल, युसुफ पटेल, अयुब बडे, ग्रामपंचायत कर्मचारी मुख्तार शेख, हमीद शेख, अनिस शेख तसेच करण जमधडे, अशोक जगधणे, महादेव चांदगुडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.